शेतकरी मित्रांनो, शेतीचे नियोजन करत असताना आपण वेगवेगळी खते पिकाला देत असतो. मग त्यामध्ये दाणेदार खत असो किंवा मग विद्राव्य खत, पिकाला आपण किती खते देतो किंवा कोणते खत देतो यापेक्षा दिलेले खत पिकाला नक्की मिळते का की फक्त मातीतच पडून राहतात याकडे देखील आपण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा दिलेली खते जमिनीमध्ये बॉन्ड बनून तशीच पडून राहतात, त्यामुळे केलेला खर्च देखील पूर्णपणे वाया जातो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील अशा समस्यांमुळे त्रस्त आहात का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, पिकाला खास करून फॉस्फरसची गरज राहते, ते म्हणजे पिकाच्या मुळीचा वाढ विकास करणे हे फॉस्फरसचे मुख्य काम असते. त्यासाठी आपण 12-61-0 सारखे विद्राव्य खत किंवा दाणेदार खतांचा जर विचार केला तर त्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट किंवा डाय अमोनियम फॉस्फेट सारखी जी खते आहेत तर ती आपण पिकाला पुरवत असतो, परंतु पिकाला ती लागू होत नाही. याचे कारण म्हणजे ते खत जमिनीमध्ये बॉन्ड बनून तशीच पडून राहतात. यासाठीच आपण फॉस्फरसचा दुप्पट नफा मिळवण्यासाठी आपण या खतासोबत चिलेटेड फेरस किंवा चिलेटेड झिंक यांसारखी सूक्ष्म अन्नद्रव्ये मिसळून देऊ शकतो, जेणेकरून मुख्य फॉस्फरस अन्नद्रव्य पिकाला जास्तीत जास्त मिळवून देऊन पिकाचा सर्वोत्तम मुळीच्या वाढीसाठी तसेच काळोखी वाढीसाठी मदत होते.